रस्त्यावर लोकांची प्रचंड गर्दी आहे. जमलेले सगळे लोक आनंद साजरा करताय आणि या जमावाकडून पाकिस्तान जिंदाबाद अशी घोषणा दिली जाते. हे दृश्य होतं पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादमधलं. 10 मेला भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी सीज फायरचा निर्णय घेतला. सीज फायरचा दावा सुरुवातीला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केला, पण त्यानंतर भारत आणि पाकिस्तान दोन्ही देशांच्या सरकारकडून अधिकृतरित्या सीज फायर झाल्याची माहिती देण्यात आली. आता हे सीज फायर करण्यासाठी अमेरिकेने मध्यस्थी केली असली तरी 10 मेला पाकिस्तानच्या DGMOनी भारताच्या DGMOना फोन करत दोन्ही देशांकडून सुरू असणाऱ्या कारवाया थांबवण्याची विनंती केली होती. याची माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी प्रेस ब्रीफिंगमध्ये दिली. पण युद्धविरामानंतर पाकिस्तानमध्ये काय झालं? तर पाकिस्तानात युद्धविराम म्हणजे पाकिस्तानी सैन्य आणि तिथल्या सरकारचा विजय असल्याच्या आविर्भावामध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. अनेक पाकिस्तानी वृत्तपत्रांमध्ये हा पाकिस्तानचा भारताविरुद्धचा मोठा विजय असल्याचं सांगत बातम्या छापून आल्या. पाकिस्तानचा माजी क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदीने तर कराचीमध्ये हा पाकिस्तानचा विजय साजरा करायचा आहे असं म्हणत मोठी रॅली काढली. त्यामुळे पाकिस्तानकडून पुन्हा एकदा फेक प्रोपोगंडा वॉर सुरू झाल्याच्या चर्चा झाल्या. भारत पाकिस्तान यांच्यातल्या सीज फायरनंतर पाकिस्तानी मीडियामध्ये काय दावे करण्यात आले, सीज फायरनंतर पाकिस्तानमध्ये काय घडलं, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. पाकिस्तानमध्ये सीज फायर झाल्यानंतर काय घडलं हे जाणून घेण्याआधी त्यापूर्वीची परिस्थिती थोडक्यात समजून घेऊ. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानकडून भारतातील अनेक शहरांवरती ड्रोन हल्ले करण्यात येत होते, ज्याला भारतीय सैन्य दलाकडून चोख प्रत्युत्तर दिलं जात होतं. हे सगळं घडत असताना पडद्यामागे अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance आणि अमेरिकेचे सेक्रेटरी मार्को रुबिओ यांचं भारत आणि पाकिस्तान दोन्ही देशांतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणं आणि चर्चा सुरू होती. पुढे मग पाकिस्तानच्या DGMOनी भारताच्या DGMOना फोन करत सीज फायरची विनंती केली आणि चर्चेअंती दोन्ही देशांनी सीज फायर करण्यास मान्यता दिली. 10 मेला संध्याकाळी हा निर्णय जाहीर करण्यात आला. सीज फायरच्या घोषणेनंतर पाकिस्तानमध्ये मोठ्या आनंदाचं वातावरण बघायला मिळालं. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद, कराची, लाहोर यांसारख्या वेगवेगळ्या शहरांमध्ये पाकिस्तानी नागरिकांनी रस्त्यावर उतरत सीज फायरचं स्वागत करत मोठा जल्लोष साजरा केला. त्यावेळी मोठ्या संख्येने लोक टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्या घेऊन रस्त्यावरती उतरले होते. त्यांच्या हातामध्ये पाकिस्तानचे झेंडे होते, चेहऱ्यावरती आनंद होता आणि त्यांच्या ओठांवरती घोषणा होती पाकिस्तान जिंदाबादची. लोक यावेळी पाकिस्तानी लष्कर आणि सरकारचं अभिनंदन करत होते. इस्लामाबादमध्ये तर एक मोठा ट्रक सजवण्यामध्ये आला होता. त्या ट्रकमध्ये अनेक पाकिस्तानी नागरिक होते जे आनंद साजरा करत होते. याच ट्रकच्या बरोबर मधोमध पाकिस्तानचा लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि पंतप्रधान शहबाज शरीफ दोघांचे फोटो लावण्यात आला होता आणि त्यावर लिहिलं होतं, we are ready, Don't test our resolve. Ceasefire नंतर पाकिस्तानमधल्या लाहोरमध्ये मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचं पोस्टर घेऊन अनेक पाकिस्तानी नागरिक रस्त्यावरती उतरले होते. व्हायरल झालेल्या लाहोरच्या एका व्हिडिओमध्ये एका लहान मुलाच्या हातामध्ये पोस्टर आहे, त्यावर ऑपरेशन बुन्यान मरसूस असं लिहिलेलं होतं. लाहोरमध्ये तर स्पीकर लावून नाचत नागरिकांनी आनंद साजरा केला. असंच काहीसं चित्र पाकिस्तानच्या अनेक शहरांमध्ये असल्याचं सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमधून दिसून आलं. हे सगळं घडल्यानंतर 10 मेच्या रात्री पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी माध्यमांशी संवाद साधला. भारतासोबतचं सीज फायर हा फक्त पाकिस्तानी सैन्य आणि सरकारचा विजय नाहीये, तर हा पाकिस्तानच्या तत्वांचा आणि प्रतिष्ठेचा विजय आहे. देशात शांतता राहावी यासाठी आपण सीज फायरचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. Donald Trump, Saudi Arabia, Qatar, Turkiye, चीन, UK या देशांचे मी आभार मानतो, असं वक्तव्य शाहबाज शरीफ यांनी यावेळी केलं. शरीफ यांच्या संपूर्ण भाषणाचा रोख दोन्ही देशांनी केलेलं सीज फायर हा पाकिस्तानचा कसा विजय आहे हेच दाखवणारा होता. एकीकडे शरीफ माध्यमांशी बोलत होते, पण दुसऱ्या बाजूला मात्र पाकिस्तानकडून या सीज फायरचं उल्लंघन करत भारताच्या हद्दीमध्ये ड्रोन पाठवणं आणि सीमेवरती गोळीबार करणं असे प्रकार सुरूच होते. त्यामुळं पुन्हा एकदा पाकिस्तानचा दुटप्पीपणा यातून सगळ्या जगाच्या समोर आला. पुढच्या दिवशी 11 मेला पाकिस्तानमधल्या वेगवेगळ्या पेपरमध्येही पाकिस्तानच्या विजयाच्या बातम्या छापून आल्या. पाकिस्तानमध्ये the nation नावाचा इंग्रजी पेपर आहे. त्या पेपरमध्ये रविवारी 11 मेला पहिल्या पानावरती छापून आलं होतं, Victorious in war, glorious in peace, युद्धामध्ये विजयी, शांततेत गौरवशाली असा या हेडलाईनचा अर्थ होता. पाकिस्तानमध्ये आणखी एक इंग्रजी पेपर आहे, डॉन. या पेपरमध्येही अशीच एक बातमी आलेली, Pakistan rattles India with firm response as patience run out. याचा अर्थ संयम सुटत असताना पाकिस्तानने भारताला कडक प्रत्युत्तर दिलं आहे. तर the news international पेपरमध्ये पहिल्या पानावरती बातमी होती, पाकिस्तानच्या ऑपरेशन बुन्यान मरसूसने भारताच्या मनात भीती कशी तयार झाली या आशयाची. एकंदरीत काय तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झालेलं सीज फायर हा पाकिस्तानचा कसा विजय आहे आणि भारतात पाकिस्तानबाबत कशी भीती तयार झाली आहे असाच सूर सीज फायर नंतर पाकिस्तानी मीडियामध्ये बघायला मिळाला. पण गोष्टी इथंपर्यंतच थांबल्या नाही. पाकिस्तानचा माजी क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदीने रविवारी 11 मेला कराची शहरात सी व्ह्यू पॉईंटजवळ एक रॅली काढली. या रॅलीमध्ये बाईक आणि फोर व्हीलर घेऊन मोठ्या संख्येने पाकिस्तानी नागरिक सहभागी झाले. पाकिस्तानचे झेंडे हातात घेऊन या सगळ्यांनी रॅलीमध्ये मोठा जल्लोष केल्याचं व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसून आलं. याच दरम्यान शाहिद आफ्रिदीने माध्यमांशी संवाद साधला. तो म्हणाला, मी पाकिस्तानी सैन्याला सॅल्यूट करतो, सगळ्या पाकिस्तानी नागरिकांचं अभिनंदन करतो. भारताने कारवाई करत पाकिस्तानच्या अनेक निष्पाप मुलांचा आणि सामान्य नागरिकांचा बळी घेतला, पण पाकिस्तानने कधीही सामान्य नागरिकांचा जीव घेतलेला नाही. तुम्ही पाकिस्तान विरोधामध्ये एक पुरावा दाखवा, पाकिस्तानची सुरक्षा व्यवस्था न भेदता येणारी आहे. पाकिस्तान विरोधामध्ये कारवाई केली तर त्याची काय किंमत मोजावी लागते हे आता भारताला कळालं असेल. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने पाकिस्तानमध्ये केलेली कारवाई यावरून पाकिस्तानी मीडियामध्ये अनेक खोट्या आणि भारताच्या अपप्रचार करणाऱ्या बातम्या प्रसिद्ध करण्यात आल्या. भारताने केलेल्या कारवाईमध्ये निष्पाप लहान मुलांचा आणि सामान्य पाकिस्तानी नागरिकांचा जीव गेल्याचा खोटा आरोपही पाकिस्तानकडून करण्यात आला. पण भारतीय सुरक्षा दलांकडून हे सगळे आरोप पुराव्यानिशी खोडून काढण्यात आले. रविवारीही भारताच्या तीनही सेना दलांच्या अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेत भारताने केलेली कारवाई ही कशी फक्त दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये होती, ही कारवाई करताना सामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी कशी घेण्यात आली आहे याबाबत सगळी माहिती दिली. भारताने पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे अड्डे, पाकिस्तानी सैन्याचं लष्करी तळ कसं उद्ध्वस्त केलं याचे व्हिडिओ आणि फोटो सेना दलांनी दाखवले. या कारवाईमध्ये पाकिस्तानमधील 100पेक्षा जास्त दहशतवादी आणि 35 ते 40 पाकिस्तानी सैनिक मारले गेल्याची माहितीही सेना दलाकडून देण्यात आली. याउलट पाकिस्तानकडून भारताच्या नागरी वस्तीवरती, धार्मिक तळांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण पाकिस्तानचे सगळे ड्रोन आणि मिसाईल हल्ले भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमकडून निकामी करण्यात आले. त्यामुळं भारताच्या कारवाईमध्ये पाकिस्तानचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. त्यामुळे पाकिस्तानी मीडिया, स्थानिक लोक आणि पाकिस्तानी सरकारकडून भारतासोबतचं सीजफायर हा पाकिस्तानचा विजय असल्याचा कितीही दावा करण्यात आला तरी त्यात काहीच तथ्य नसल्याचं आता उघड झालंय. पाकिस्तानी मीडियामध्ये सुरू असलेल्या या दाव्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.